आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं एकत्रित लढवेल अशी घोषणा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. आज मुंबईत महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. विधानसभेच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं आज तीन पक्षांची प्राथमिक बैठक झाली. लोकसभेसाठी आम्ही ज्या पद्धतीनं लढलो त्यापेक्षा अधिक ताकदीनं जनतेचे प्रश्न मांडून विधानसभेमध्ये सुद्धा बदल घडवून आणू असा विश्वास पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केला. ही पत्रकार परिषद जनतेचे आभार मानण्यासाठी आयोजित करण्यात आली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यंदाच्या निवडणुकीत धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो यशस्वी होऊ शकला नाही, असंही चव्हाण यावेळी म्हणाले.
आता जनतेनं आज या देशातली लोकशाही, या देशातलं जनतंत्र वाचवण्यामध्ये फार मोठी भूमिका निभावलेली आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्या जनतेचे आभार मानण्याकरता मी प्रामुख्याने इथं आलेलो आहोत. त्यापूर्वी कधी झालं नव्हतं इतक्या प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणात धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याला काही यश मिळालं नाही हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेनं लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला यश मिळवून दिलं असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. देशातली जनता निवडणुकीच्या निमित्तानं जागी झाली असून विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीला जनता असाच कौल देईल असा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केला.
संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाहीये, ही लढाई सुरू झालेली आहे. देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो. जे जे लोक आमच्या सोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला सोबत त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
लोकसभा निवडणुकीत पंतप्रधानांच्या जिथे जिथे सभा झाल्या तिथे महायुतीला अपयश आलं असं शरद पवार यावेळी म्हणाले. विधानसभा निवडणुकीतही पंतप्रधानांच्या जेवढ्या सभा होतील तेवढा आम्हाला बहुमत मिळेल असा टोला त्यांनी लगावला. राज्यात सत्तेचा गैरवापर करूनही महायुतीला यश मिळालं नाही असा दावा देखील शरद पवार यांनी यावेळी केला.